हाय, नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत आमच्या शेतात. आज फक्त तुम्हाला माझ्याबरोबर चालायचं आहे आणि बघायचं आहे. चला तर मग आता शेतात.
माझ्याकडे आता 4 महिन्याच्या बाकी आहे, एकदम टाकून देतो पैसे. लाईट बिल वगैरे, पाणी बिल वगैरे सगळं.
हा बघा, शेताजवळ एक छोटासा ओढा आहे. अगदी सुंदर असा ओढा आहे. त्याला सध्या पावसामुळे पाणी आलेलं आहे.
हा, बोला परत आता. मला 5:30.
आता मी तिकडे शेताकडे जाणार आहे. शेत थोडं रस्त्यापासून पुढे आहे. हे समोर लिंबाचं झाड आहे ना, याच्यावर नेहमी खारुताई असतात, अगदी भरपूर प्रमाणामध्ये असतात. हे बघा, तुम्हाला दाखवते मी ते. हे बघा, गुलाबी रंगाचं रानफूल किती सुंदर आहे ते. अगदी मी तुम्हाला हे जवळून दाखवते आता. हे बघा, तारेवर किती वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बसलेले आहेत. ते आपल्या चाहुलाने ते उडून गेलेले आहेत वाटतं.
आता आपण आमच्या शेताकडे निघालेलो आहे. हे बघा, शेताच्या बाजूला ही फॅक्टरी इथे नरडाणा MIDC. फूल किती सुंदर आहे बघा. कपाशीला आलेलं फूल आहे ते. आत कसं पिवळं पिवळं आहे बघा. मस्त फूल आहे अगदी. शेतात एकदम शांतता आहे अगदी, अगदी कोणीच नाही आजूबाजूला. हे बघा, हे शेतामध्ये ना इकडे विहीर आहे बघा. मी तुम्हाला हे विहीर दाखवते. या विहिरीवर आहे ना इतके सुगरणीचे खोपे असतात ना, तुम्हाला दिसतीलच ते आता. आणि ते सुगरण पक्षी सुद्धा आहे बघा. नेहमी या विहिरीमध्ये सुगरणीचे खोपे असतात, भरलेलीच असते ती. आणि ते बघा छोटे छोटे पक्षी आहेत ना, ते सुगरणीच सगळे. पाण्याने भरलेली विहीर आहे ती. हे बघा, तुम्हाला दिसलं का? हे बघा, हे सुगरण पक्षी. हे बघा, ते घरावर बसलेले. सगळे छोटे छोटे असे सुगरणीचे पक्षी बसलेले. बघा, विहिरीला पावसामुळे किती पाणी पण आलेलं आहे बघा. हे सगळे घरटे आहेत सुगरणीचे, है ना. सगळ्या पक्ष्यांचा आवाज आहे इथे. हो, ते बघा, ते दिसली का तुम्हाला?
विणताय पक्षी नवीन करते ते, नवीन करते तयार करतायत खाली त्या त्याच्या सुगरण दाखव ना, किती सुंदर आहे.
खाली. हे बघा, हे बघा, हे बघा, ही सुगरणी. पिवळ्या रंगाची चिमणी एवढीच आहे ती सुगरण, तरी किती छान घर विणते ती. हे विहिरीला पाणी आलंय सगळं. ही विहीर पावसाळ्यामध्ये अगदी पूर्ण भरलेली असते इथे. थोडं पुढे जाऊ आता, पुढच्या शेतामध्ये जाऊ.
हे बोराचं झाड आहे बरं का. शेताजवळ MIDC.
हे बघा, हे रानफूल. अशाच प्रकारची बऱ्याचशा वेगवेगळ्या कलरची, रंगाची, आकाराची फुलं आहे ना शेतामध्ये बघायला मिळतात. रानफुलं म्हणतात त्यांना.
बापरे, पावसामुळे किती दाट झालेलं आहे इथे. किती छान आहे पिवळे फुलं ना, बारीक बारीक आहेत अगदी. हे बघा.
हा बघा बाजूला कसा भुंगा फुलावर बसलेला आहे. त्याला बिलकुल अजिबात शुद्ध नाही आहे. मी किती कॅमेरा जवळ नेलेला आहे बघा.
<laughs> तुम्हाला मी आता फुलपाखरू दाखवते. हा फुलपाखरू हे बघा, दिसलं का? जांभळी जांभळी किती छान. असं उलट फुल येते. आपल्याला या नाल्यावरून जावं लागेल ना आता. अरे बापरे, हा आमचा मका आहे आणि तूर आहे, तूर लावलेली. शेत ना जरा रस्त्यापासून लांब आहे आमचं, थोडंसं पण काय चालावं लागतं मग. हे जास्त पावसामुळे अशी घाण झाली सगळी. हे बघा कांदे लावलेले आमचे. हे कांद्यांचं शेत आहे आमचं. हे बघा तुम्हाला दाखवते मी आता कांदे लावलेले, आत्ताच लावलेले, ते विरळ झाले थोडेसे. हे बघा कांदे, हे कांद्यांचं शेत आहे आणि त्याच्या बाजूलाच ही MIDC. हे बघा फुलपाखरू दिसतंय का तुम्हाला? गेलं ते तिकडे. हे फुलपाखरू, थांबा थांबा.
विहिरी जवळजवळ पण आता बस बस.
ही बघा ही विहीर, ही विहीर नेहमी पूर्ण भरलेली असते, पावसाळ्यात तर अगदी पूर्ण. हे बघा कपाशीचं फूल, गुलाबी कलरचं किती छान आहे ते.
कपाशीची कैरी बघा. बैलांना पाणी पिण्यासाठी केलेलं आहे इथे. है ना? छोटासा हौद येतो विहिरीच्या शेजारीच येते. फुल उगलेलं आहे. पावसामुळे ना एकदम हिरवगार झालेलं आहे. खूपच छान वाटतंय आज शेतामध्ये. आभाळ भरून आलेलं आहे. आमच्या शेतात चाललोय. अरे बापरे, भेंडीचं झाड बघा, इथं भेंडी लागलेली. हे भेंडीचं फूल आहे, हे भेंडीचं फूल आहे आणि ही खाली भेंडी लागली. वरती पण आहेत बघा, तुम्हाला दाखवते वरती. हे बघा, थोडं ताणून दाखवते. हे बघा कशी भेंडी लागलेली आहे, दिसले का? काढायचे का या भेंडी?
हे या नाल्यावरनं जावं लागेल आता पाय ठेवून. खाली पाणी का नाल्याला? नाही वाटत. लहान आंबा लावलेला आहे इथे. हे मिरचीचं झाड इकडे, हे मिरची लावली आहे. थकली थकली. अरे चालून चालून. आता डबा आणलेला आहे, डबा खाऊ आपण. बस. मक्का मक्का दाखवा.
इथे ना भरपूर फुलपाखरं आहेत बघा. हे दिसतंय ना कसं बसलेलं आहे बघा ते. वेगवेगळ्या रंगांची फुलपाखरं आहे, पण ते ना एका जागेवर असं थांबतच नाही. हे बाजूला बघा.
किती छान आहे ना हे बॉटल ब्रश सारखं. हे बघा, किती छान सुंदर आहे. थांबा, जाऊ का परत एकदा खोप्याजवळ? परत आता खोप्याजवळ नेते तुम्हाला.
मी आता परत त्या सुगरणीच्या विहिरीजवळ आलेली, खोप्यांच्या विहिरीजवळ. इकडे ना बऱ्याचशा विहिरींमध्ये खोपे दिसतात आपल्याला.
घुबड आहे ती. हे बघ, घुबड आहे, घुबड.
पिंगळा म्हणतात त्याला, पांढरा.
पक्ष्यांचे आवाज येतात वेगवेगळे. किती फुलपाखरू.
मक्याचा तुरा बघा किती छान आहे ना हा. आणि हा खाली मका लागतोय आता, अजून लहान आहे तो. हे बघा मक्याचा तुरा आहे तो. गारा झालेला आहे, अगदी गारा झाला.
काय तो ब्रिस्टल बेटा.
लाल लाल आहे. हा बघा गोठा, मागच्या वेळेला तुम्ही पाहिलेलाच आहे वाटतं हा गोठा. ती गाय बघते आपल्या, ते तिकडे बैल आहे बाहेर. आपण जे गोठ्यामध्ये ते गाई बैल पाहिले ना, त्यांच्यासाठी हा चारा आहे, म्हणजे गवत येते, एवढं वाढून गेलेलं आहे गुरांसाठी गवत. हे बघा ते लग्नात केसांना लावतं ना,
चिप्सी म्हणतात वाटतं त्याला.
त्याचं हे झाड आहे. हे जे शेत आहे ना, हे आमचं आजोबा पंजोबांचं शेत आहे, जे पारंपरिक आमच्यापर्यंत आलेलं आहे. आता ही विहीर तीच आहे ती. दा सुगरणीचे खोपे आहेत बघा. हे बघा, हे बघा. तेव्हा सुगरण उडून गेली ती. अगदी छोटासा पक्षी आहे, पण घर किती सुंदर विणलेलं आहे बघा त्याने. तो उडून गेला बघा. इथे ना प्रत्येक विहिरीमध्ये तुम्हाला सुगरणीचे खोपे दिसतील. हे बघा विहिरीला पाणी आलेलं आहे. हे बघा सगळे उडून गेले आता सुगरणी, आणि त्या तारेवर जाऊन बसल्या त्या,
चिमणे चिमणे.
उडून गेले आता. ते बघा ते सुगरणीचे खोपे परत आले वाटतं ती बघा. हे बघा आता दुसऱ्या शेतातले कांदे, ते थोडे विरळ होते पण हे छान आहेत, दाट आहेत थोडे. लाल कांदा आहे तो, लाल. हे बघा कांदा, हे ना पाहिला का? हे बघा किती कष्ट करावे लागतात पाहिले ना, तेव्हा कुठे तो कांदा आपल्यापर्यंत पोचतो. फुलपाखरू होतं ते आपल्याला पाहून लपून जातं ते.
मी त्या दुसऱ्या शेतामध्ये खाणार होते डबा, पण तिथे खाल्ला नाही, कारण तिथे ना मागच्या वेळेला बिबट्या आला होता असं एका जणाने आम्हाला सांगितलेलं होतं आणि आज त्या शेतामध्ये कोणीच नव्हतं, त्यामुळे मी तिथे डबा खाल्ला नाही आहे.
हे बघा, आपण आता कांद्यांच्या रोपाकडे जाणार आहोत. तुम्हाला मी रोपे दाखवते कांद्यांचे कसे आहेत. हे बघा, हे ना कांद्यांचं रोप आहे. आता हे उपटून तिकडे दुसऱ्या शेतात लावतील, तिकडच्या शेतामध्ये. कांद्यांचं रोप. तिकडे बसलेले आहेत काका. थांबा.
थोडा पाऊस सुरू झालेला आहे. ते पहा, मोर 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 बुडून गेला वाटतं.
कसे वाटले तुम्हाला हे आमचे शेत? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.